स्वामींचा मठ तोडायला तुम्हाला बरोबर मनीष जोशीला तुमचा टाइम आहे. इथे जे इनलिगल दुकानं आम्ही 10 वेळा तुम्हाला इथून फेऱ्या मारतोय, तुम्ही त्याच्यावरती कारवाई नाही, काय नाही, काय नाही. हे काय बरोबर आहे का? आणि आतापर्यंत तुमच्या साहेबाशी पण दोनदा येऊन प्रेमाने बोलून गेलो. कुठे गेले मोहन साहेब? हा मोहन, फोन लावा, विचारा ना. कुठे आहे साहेब?
साहेब बी मीटिंगला आहेत.
हा बघू, मला हालचाल रजिस्टर बघू, हालचाल परिस्थिती रजिस्टर.
आता गेले.
चला या.
ते सचिव असतील बघा ते.
कुठे, कोणतं डिपार्टमेंट?
काँग्रेसचे आहे ना, इलेक्शनची मिटिंग आहे.
हालचाल परिस्थिती रजिस्टर कुठे बघू. एंट्री केली का त्यात? कोण आहे साहेबांचे PA BA कोण आहे की नाही? कोण
नाही, साहेब येताना PA नसतं.
कोण आहे त्यांचं बघतो कोण. हालचाल परिस्थिती रजिस्टर कुठं असतं?
तो पण गेला,
हालचाल परिस्थिती रजिस्टर कुठं असतं मला दाखवा
तिथे आहे तो. पण एंट्री नाही केली.
बघू, दाखवा ना. मग ते काय आपल्या काय इथं काय घर आहे का काय? कुठेही फिरा, काही करा. एक तर आम्ही 4-4 वेळा येतो आणि काही आम्हाला भेटायचा टायमिंग आहे ना. मग तिथं बोर्ड कशाला लावलाय? तो काढून टाकायचा. आम्ही दरवेळी येतो, बोलतात इलेक्शनला आहे, दिव्याला आहे, इकडे आहे, तिकडे आहे. बोलून घ्या ताबडतोब. 2 वेळा त्यांच्याशी मी प्रेमाने बोललो. मोहन, त्यांनी नोटीस नाही काढले ना?
दिले ना नोटीस.
कुठे?
पण ती आहे ना आपलं मारतो बोलले.
हा, कोणाला दिली?
ते बघायला दिले.
अरे किती दिवस झाले मी हे केलेलं आहे, तुला सांगतो. 9/9, आता 9/11 आली, 2 महिने. स्वामींचा मठ तोडायला तुम्हाला बरोबर मनीष जोशीला तुमचा टाइम आहे. इथे जे इनलिगल दुकानं आम्ही 10 वेळा तुम्हाला इथून फेऱ्या मारतोय, तुम्ही त्याच्यावरती कारवाई नाही, काय नाही, काय नाही. हे काय बरोबर आहे का? आणि आतापर्यंत तुमच्या साहेबाशी पण दोनदा येऊन प्रेमाने बोलून गेलो. किती तारखेला काढली नोटीस? 7/11, परवा. मग 2 महिने कशाला लागले हे?
नाही, कितीला काढली?
अहो, शहर विकास अहवाल घेऊन आपण त्याच्या अनुषंगाने
शहर विकासच्या अहवालावरनं फोन लावला ना राणे साहेबांनी की ताडपत्रीच्या बद्दल तुम्ही आम्हाला का विचारायला टाइमपास करता? एखाद्या ताडपत्रीचं म्हणजे काय शहर विकास त्यांना परमिशन देतंय? ताडपत्रीचं बांधकाम पक्क केलं तर शहर विकास देणार का त्यांना ओसीसीसी? तेवढा तर कॉमन सेन्स आहे की नाही? हे तुम्ही फिरवा फिरवी करत होते.
दिलं ना त्याला आपण.
अरे आता देऊन काय? तुम्ही स्वामींच्या मठाला का कारवाई चालू केली आता? मनीष जोशींनी आता जो तमाशा चालू आहे टीएमसी मध्ये. बरं, आता तुम्हाला तुमच्या साहेबाला मला भेटायला टाइम दिलाय ना 4:30 पर्यंत. अरे मेला कोण, मला काय घेणं देणं नाही तुमच्याशी. तुमचं इलेक्शन, तुमचं दिवा बिवा कारण आम्हाला लोक सगळं तुम्ही पैसे खाल्लेले आहेत त्याच्यात, म्हणून तुम्ही भोगताय. महापालिकेचे जेवढे अधिकारी होते ना त्यांनी खाल्लेले आहे. अरे प्रेमाने बोलतो तर तुम्ही येड्यात गिनती करता आमची. कारवाई कधी करणार ते सांगा. हे नोटीस बिटीस मला नाही दाखवायचं.
दिले ना 15 दिले ना त्यांना.
15 दिवस
त्यांना का मग त्यानंतर आपण कारवाई होईल. काय नाही करतो त्यांना.
फोटो द्या त्याचा मला. सुनेश जोशी नगरसेवक माझी, त्याचं सांगितलंय तुम्ही बोलता ते आता तुम्ही परत द्या. तुम्ही स्वतःच्या नोकरीवरती पाय मारून घेताय, बाकी काय नाही करत आहे. साहेबांचा नंबर द्या मला.
नाही तुमच्याकडे?
यांचा नाही, नवीनचा. पहिले गेले वारी करायला. आता आपण आहोत नौपाडा प्रभाग समिती येथे. दोन वेळा यांच्याशी प्रेमाने बोलून गेलो होतो. महेश कुमार जे आहेत ते जामनोर. भेटायचा टायमिंग बघा त्यांचा काय, 2:30 ते 4:30. दोनदा या माणसाला भेटलो, प्रेमाने बोललो. 4:30 पर्यंत टाइम आहे. तुमच्या मीटिंग आहेत काय आहेत ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करा ना. जनतेच्या टायमाला हे कोणाला भेटण्यासाठी दिलेली आहे वेळ? ही वेळ कोणाला भेटण्यासाठी दिली आहे? तो बोर्ड काढून टाका. आणि हे काय, हे लॉक, हे बघा, हे लॉक आहे, तिजोरी आहे आतमध्ये, जनतेचं ऑफिस आहे. लॉक ठेवून गरज काय त्यांना जायची? अशी काय कामं करतात लॉक करायला? हालचाल परिस्थितीमध्ये रजिस्टरमध्ये नोंद नाही आहे त्यांच्याकडे. मनाला येईल तेव्हा येतात, मनाला येईल तेव्हा जातात. काही कुठं नोंद नाही, काय नाही, काय नाही. बापाचा माल आहे सगळ्यांच्या.